CREDAI सोलापूरतर्फे प्लॉट, फ्लॅट्स, रो हाऊसेस इत्यादींचे प्रदर्शन यंदा दोन ते पाच फेब्रुवारी दरम्यान नॉर्थकोट हायस्कूल ग्राउंड येथे आयोजित करण्यात आले असल्याची माहिती क्रेडाई सोलापूरचे अध्यक्ष अभय सुराणा यांनी पत्रकार परिषदेत दिली. याचे उद्घाटन शुक्रवार दोन फेब्रुवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता कोठारी पाईप्सचे व्यवस्थापकीय संचालक उज्ज्वल कोठारी यांच्या प्रमुख उपस्थितीत व क्रेडाई नॅशनलचे उपाध्यक्ष सुनील फुरडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. सोमवार दिनांक पाच फेब्रुवारीपर्यंत सकाळी दहा ते रात्री आठच्या दरम्यान सर्वांसाठी हे प्रदर्शन खुले असणार आहे. क्रेडाई सोलापूर आयोजित या प्रदर्शनाचे कोठारी प्लंबिंग पाईप्स हे मुख्य प्रायोजक असून H D F C bank हे बँकिंग पार्टनर तर कालिका स्टील हे स्टील पार्टनर आहेत. यंदाच्या प्रदर्शनात सुमारे सत्तर स्टॉल्स असून सोलापुरातील क्रेडाई सभासदांचे विविध plots, flats, bungalows, row houses, commercial complex तसेच अनेक बिल्डिंग्स, मटेरियल सप्लायर्स, वित्तीय संस्था भाग घेत असून प्रदर्शनाच्या ठिकाणीच गृहकर्जाची माहिती मिळणार असल्याची माहिती प्रदर्शनाचे समन्वयक आनंद पाटील यांनी दिली. सोलापूरकरांनी या प्रदर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. या प्रदर्शनात चार फेब्रुवारी रोजी रक्तदान शिबिरही आयोजित करण्यात आल्याची माहिती आहे. क्रेडाई ही सर्व कायदे पाळून ग्राहकांना वेळेत घर देणे, स्वतःवर व्यावसायिक बंधने पाळून कार्य बांधकाम व्यावसायिकांची राष्ट्रीय संघटना असून क्रेडाई सभासदांकडून याचे काटेकोरपणे पालन केले जाते. ग्राहकांच्या अडीअडचणी सोडवल्या जातात. क्रेडाई सोलापूरद्वारे रक्तदान शिबिर, कामगारांसाठी विविध शिबिरांसह वृक्षारोपण, सदस्यांसाठी माहितीपूर्ण चर्चासत्रांचे आयोजन केले जाते. क्रेडाई सोलापूर शाखेद्वारे क्रेडाई सोलापूर वुमन्स विंग व युथ विंगची स्थापना करण्यात आली असून बांधकाम व्यवसायात महिलांचा व युवकांचा सहभाग, प्रशिक्षण, शैक्षणिक दौरा, सक्षमीकरण आदी कार्यक्रम हाती घेण्यात येत आहेत. पत्रकार परिषदेस क्रेडाईचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुनील फुरडे, क्रेडाई सोलापूरचे उपाध्यक्ष अभिनव साळुंखे, सचिव संतोष सुरवसे, खजिनदार राजीव दीपाली, प्रदर्शनाचे को कन्व्हीनर विरल उदेशी, माजी अध्यक्ष शशिकांत जिद्दीमनी, नंदकुमार मुंदडा आदी उपस्थित होते.
मी अभय सुराणा, अध्यक्ष क्रेडाई सोलापूर. यावर्षी दोन ते पाच फेब्रुवारीच्या दरम्यान आम्ही नॉर्थकोट ग्राउंड येथे बिल्डर्स, सप्लायर्स, बँका आणि बिल्डिंग मटेरियल स्टॉल्स याचं प्रदर्शन ठेवलेलं आहे. सकाळी दहा ते संध्याकाळी आठपर्यंत हे प्रदर्शन खुलं असणार आहे. प्रवेश विनामूल्य आहे. तरी सर्व सोलापूरकरांनी याचा फायदा घ्यावा. या ठिकाणी आमच्या सर्व सभासदांचे सोलापुरातील सर्व भागांमधील प्लॉट्स, फ्लॅट्स, दुकाने आणि बिल्डिंग मटेरियल्स याचे माहिती दिली जाईल. तरी सर्वांनी याचा जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा आणि या प्रदर्शनाला उपस्थित राहावं.
प्रदर्शन विनामूल्य.
प्रदर्शनाला विनामूल्य आहे आणि सकाळी दहा ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत आहे. सोमवारी सकाळी अकरा वाजता याचं ओपनिंग होणार आहे. कोठारी प्लंबिंग पाईप्स हे या प्र प्रदर्शनाचे मुख्य प्रायोजक असून H D F C bank हे बँकिंग पार्टनर आणि कालिका स्टील हे स्टील पार्टनर म्हणून ह्या प्रदर्शनाला सपोर्ट करत आहेत. तरी.